शेतकऱ्यांनो, सरकारने पुन्हा एकदा संधी दिली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025-26 साठी राज्यात पुन्हा सुरू करण्यात आली आहे. 24 जून 2025च्या शासन निर्णयानुसार नवे दर, अटी आणि अर्ज प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. सो या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी भरावायचा विमा हप्ता हा खरीप हंगामासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% आणि खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी 5% ठेवण्यात आला आहे. पण यामध्ये सहभाग होण्यासाठी काही अटी आहेत. तुमच्याकडे फार्मर ID असणे कंपल्सरी आहे आणि ई पीक पाहणी पूर्ण असणं गरजेचं आहे. यावेळी सरकार फक्त कापणी प्रयोगावर आधारलेली भरपाई देणार आहे, म्हणजे नुकसानाचं खरं कारण आणि तांत्रिक तपासणी झाल्याशिवाय पैसे मिळणार नाही. जर कागदपत्रे चुकीची दिली तर गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो आणि 5 वर्षे विम्यापासून वंचित राहाल. सो अर्ज करण्याची तारीख 1 जुलै आणि शेवटची तारीख 31 जुलै. Please share this video with other farmer and thank you for watching this video.